नमस्कार, आपण पाहत आहात Sahara news 24. Bhokardan तालुक्यातील दानापूर येथील केंद्रीय जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दानापूर येथे दहीहंडी कार्यक्रम मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला आहे. यावेळी चिमुकल्यांचा आनंद द्विगुणित झाला होता. या कार्यक्रमासाठी शालेय समितीचे अध्यक्ष शेख जफर तसेच मुख्याध्यापक राम कुलकर्णी, भारती सर तसेच लोखंडे सर व दांडगे सर यांच्यासह अंगणवाडीच्या विद्यार्थ्यांचा या कार्यक्रमामध्ये समावेश होता. यावेळी कार्यक्रमात चांगल्या प्रकारे दहीहंडी फोडण्याचा आनंद या चिमुकल्यांनी घेतला आहे. यावेळी अंगणवाडी क्रमांकाच्या ताई इंदुताई शेजूळ ह्या देखील उपस्थित होत्या.